नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहूया मोड आलेले चणे आणि oats दोन्हीचा वापर करून अगदी उत्तम असा डोसा. आणि हा डोसा तुम्ही ज्यांना डायबिटीज असेल त्यांना दिला ना तर त्यांना अगदी उत्तम पर्याय आहे. ज्यांना वजन कमी करायचे त्यांनाही तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्तीसुद्धा याच्याने वाढते, कारण का आपण चणे आणि याचा oats चा वापर करतोय. तर असा तुम्हाला डोसा पाहायला अगदी पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर बघा इथे चणे घ्यायचे. चणे अगोदर एक दिवस अगोदर भिजवायचे. रात्री त्याचं पाणी काढून त्याला एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे. सकाळी तुम्ही असे बराच वेळ ठेवलं ना की अगदी मोड येतात. म्हणजे मोड आलेले चणे अगदी खूपच आपले फायदेशीर असतात. त्याचबरोबर oats ही आहे, म्हणजे दोघांचाही वापर केल्यानंतर अगदी पौष्टिक असा आपला डोसा बनणार आहे. आता सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, हे जे oats आहेत ना एका दुसऱ्या भांड्यात मी काढलेत. पाणी घालायचं आणि पाणी घालून त्याला धुवायची गरज नसते, पण मी काय केलंय, पाणी घातल्यानंतर थोडंसं पाणी वरून काढून घेतलंय आणि अशा पद्धतीने पूर्ण त्याच्यामध्ये पाणी घातलंय. 5 मिनिटं त्याला आपण अगदी भिजू द्या. तोपर्यंत आपण काय करूया, चटणी बनवून घेऊया. अगदी साधी सोपी आहे, अगदी मस्त लागते. इथे खोबरं घ्यायचे, 2च चमचे घेतले, जास्त नाही. कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर हिरव्या मिरच्या अगदी 2 हिरव्या मिरच्या, तसंच घालायचं आल्याचा थोडासा तुकडा, अगदी जास्त मोठा नाही, जरासं टाकायचं आहे. अर्धा चमचा एवढा जिरं टाकायचे आणि त्याचबरोबर इथे जराशी टाकायची साखर, अगदी अर्धा चमचा चटणीला साखर नक्की टाका. काळं मीठ टाकायचे, त्याबरोबर सफेदही मीठ टाकायचे. नंतर अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दही, 1 चमचा दही असेल तर नक्की टाका. त्याचबरोबर भाजलेले शेंगदाणे आणि लिंबू पिळायचे. लिंबू पिळल्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं बी पडली होती ती काढली, नाही तर कडू होईल. आणि त्याचबरोबर बर्फाचे तुकडे घालून चटणी वाटून घेतली. आता बघा मस्त अशी अगदी रंगही सुरेख आले आणि चवीला उत्तम लागते. तुम्ही याला फोडणी देऊ शकता. राई कढीपत्त्याची फोडणी दिली तरी चालते, तर थोडासा हिंगही घाला. मी काही फोडणी दिलेली नाही. आता हे oats आहे ना त्याचे आपण पाणी पूर्ण अगदी निथळून घ्या. एखादा भांडं घेऊन त्याच्यावर चाळण ठेवायची आणि त्याच्यात अशा पद्धतीने oats चं पाणी काढून घ्यायचं. आता हे oats आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. टाकल्यानंतर आपण जे चणे आहेत ना आपले जे मोड आलेले ते टाकायचे, 1 वाटी असे टाकायचे. त्याचबरोबर टाकायचे जरासं जिरं, अगदी अर्धा चमचा जिरं टाकायचे. हिरव्या मिरच्या 2 टाकायच्या, तिखट हवं असेल तर आणखीन एकात टाका. त्याचबरोबर आल्याचा तुकडा आणि छोटासा अगदी कांदा अर्धा घेतला तर चालेल आणि छोटा असेल तर एक पूर्ण घ्या. नंतर त्यामध्ये टाकायच्या कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर सगळ्यात शेवटी कोथिंबीर. आणि आपल्याला मीठही आपण त्यात जरासं टाकायचं, अगदी अर्धा चमचा असं मीठ, म्हणजे जितकं पुरेसं आहे त्याला तेवढंच. अर्धेच वाटी असं पाणी घालायचं आणि आपण ह्याला वाटून घ्यायचं. बघा हे वाटून घेतलेलं, याची कन्सिस्टन्सी पाहाल ना तर इतकीच असली पाहिजे, जास्त प्रमाणात पाणी अगोदर घालायचं नाही, लागल्यास घालायचं नाही तर नाही. आता हे बघा आपलं मिश्रण रेडी झालंय, पण इथे ना एक व्हिडिओ स्किप झालाय सोडा टाकताना. अगदी अर्धा चमचापेक्षा थोडासा कमी सोडा टाका आणि नंतर त्याला ढवळून घ्या आणि असं मिश्रण रेडी झालं.
तवा इथे गरम करायचे, त्याच्यावरती थोडंसं आपण तेल घालायचं. तेल घातल्यानंतर तेल पूर्ण अगदी तव्याला लावून घ्या. लावल्यानंतर अगदी ह्याच्याने टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कपड्याने त्याला आपण पूर्ण पुसून घ्यायचं. म्हणजे हा तवा आपला अगदी रेडी झाला आहे डोसे बनवण्यासाठी. एक पळी आपण त्याचं मिश्रण घ्यायचं, त्याच्यावरती घालायचं. जास्त पसरवायचं नाही, अगदी पातळ हलकंसं पसरवायचं, जसे आपण आंबोळी करतो त्याच पद्धतीने. आणि बघा जाळी अगदी आपोआप पडू लागते, अगदी मस्त आपला डोसा रेडी होतो. अगदी पातळसा होतो, हा काही कडक होत नाही, अगदी त्याच आंबोळीसारखाच होतो. थोडंसं त्याला तेल ना आजूबाजूला सोडायचं, त्यामुळे आपला डोसा आपला उलट करायला सोपाही जाईल आणि चांगलाही अगदी भाजला जाईल. तेलही घातले आणि त्याला आपण पटकन उलट करून घेऊया. आता उलट केल्यानंतर बघा आपला दोन्ही त्या बाजूनी सुद्धा चांगला भाजला गेला आहे. आता याला काही जास्त वेळ लागणार नाही, 2 मिनिटात आपला अगदी हा डोसा रेडी होईल. आणि पटकन काढताना मात्र ताटात तसंच काढू नका, अशा पद्धतीने कुठली जाळी घ्यायची आणि त्याच्यावरती ठेवायचं. आता आपण ताट वाढूया. ताटामध्ये बघा आपले डोसे आपले रेडी करून घेतलेत, अगदी मस्त, अगदी पातळसे नरमसे, अगदी मऊ लुसलुशीत असे होतं. हातात घेतलं ना तुम्हाला कळेल, अगदी मऊ लुसलुशीत अगदी दाबले जातात, पण चवीला मात्र अगदी उत्तम असतात. आणि आपण हे पाहायचं की हे पौष्टिक भरपूर प्रमाणात आहे, म्हणून अशा पद्धतीचे नक्की करून द्या. आणि ज्यांना डायबिटीस असेल ना तर त्यांना अगदी अशा पद्धतीने करून द्या, त्यांना खूप आवडेल सुद्धा आणि कोणीही खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचे. मी ते चटणी आणि लोणच्याबरोबर ठेवलेलं आहे. आणि जर तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लाईक करायचे आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे देते, ते पाहायचे आणि पुन्हा भेटायचे एका छानशा रेसिपीबरोबर.